चंदगडचा आवाज हिवाळी अधिवेशनात दणणला आमदार शिवाजीराव पाटील यांची पूर परिस्थितीवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी चंदगड तालुक्यात दरवर्षी पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो पूर परिस्थितीमुळे लाखो रुपयांचं नुकसान होतं पिके कुस्तात गावांचा संपर्क तुटतो त्यामुळे चंदगडच्या पूर परिस्थितीवर कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी आमदार शिवाजीराव पाटील यांनी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनात केली अतिवृष्टी नदीपात्रात गाळ पावसाळ्यात धरणातून सोडला जाणारा विसर्ग यामुळे ताम्रपर्णी घटप्रभा नदी काठावरील शेकडो एकर जमीन पूरबाधित होते कोवाड बाजारपेठला याचा मोठा फटका बसतो त्यामुळे फाटकवाडी धरणातून सोडला जाणारा अतिविसर्ग कालव्याद्वारे नागनवाडी गंधर्वगडाच्या पायथ्याला मलतवाडी मार्गे पुढे ताम्रपर्णी व घटप्रभा नदीत सोडल्यास अनेक गावांचा पाण्याचा प्रश्न मार्गे लागू शकतो असं ते म्हणाले परिस्थितीकडे शिवाजीराव पाटील यांनी शासनाचं लक्ष वेधलंय अन्वेषण लाईव्ह न्यूज सा चंदगडहून तातोबा गावडा धन्यवाद अध्यक्ष महोदय चंदगड विधानसभा क्षेत्रामधून मी एकमेव अपक्ष आमदार म्हणून निवडून आलोय मला पहिली मध्ये संधी दिली खूप आशेने आपल्याला बघतोय मला वारंवार संधीची अपेक्षा करतो आणि अध्यक्ष महोदय सार्वजनिक बांधकाम विभाग मागणी क्रमांक एच सेवन बाब क्रमांक चौ चौ चौऱ्याण्णव पुष्प क्रमांक पासष्ट अनु अनुश मी माझे मत मांडत आहे अध्यक्ष महोदय चंदगड विधानसभा मतदारसंघ हा सीमा भागा भागाला लागून असल्याने तिथे रस्ते विकासासाठी विशेष लक्ष दिले पाहिजे सीमा भाग असल्याने तिथे रस्ते करणे कमी अनेक अडचणी येत असतात त्यावर शासनाने विशेष लक्ष देऊन त्यांची उपयोजना करावी विनंती कळकचे करत आहेत अध्यक्ष महोदय चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड तालुक्यातील दोणगे माणगाव हेरे चंदगड हल्लारवाडी बंडुरा व गणिर तालुक्यातील निलजी जरळी व आजरा तालुक्यातील सरोळी आयनापूर हरूर व गजरगाव तसेच नेसरी डोनेवडी व इनाम सावडे व कानडी हा पन्नास वर्षापासून पुलाच्या प्रबंधित असलेले प्रश्न आपण सोडवणं खूप गरजेचे आहेत आणि वरीपुळाचे बांधकाम आपण अत्यंत थोडंसं एक विशेष बाब प्राधान्य देऊन करणं खूप गरजेचं आहे आणि आमचा हा तालुका दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ होता आता दोनशे एक्क्याहत्तर मला बोलू द्या मग अध्यक्ष महोदय खूप विनंती करतो आहे तालुक्यातील पारगड जर जाणारा रस्ता करणं गरजे असल्याने हा रस्ता पुढे सिंधुदुर्ग मार्गे गोवा राज्यात जात असल्याने यावर वाहतूक मोठ्या प्रमाणात असते हा रस्ता झाल्याने ते नागरिकांना दळण करणे शक्य होईल तसेच घडाकडे जाण्यासाठी वाहतूक मिळत दुए होईल व पण त्याला चालना मिळेल विनंती करतो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय चंदर तालुक्यातील सह सोळा धनगरवाड्या असून या धनगरवाड्याला जोडणारे ना रस्ते नाहीत की हे करणे गरजेचे आहे पक्के रस्ते, रस्ते, रस्ते नसल्याने आजही धनगरवाड्यातील नागरिकांना रुग्णा रुग्णांना पाच ते सात किलोमीटर पायपीट करावी लागते अशा परिस्थिती रुग्ण जगेल की शाश्वत नसते एवढी बिघड अवस्था आहे भागात आहे या बाबीकडे सरकारने गांभीर लक्ष दिलं पाहिजेत आणि पक्के रस्ते केले पाहिजेत जेणेकरून लोक मुख्य प्रवाहात येतील रुग्णांना वेळेवर दवाखान्यात पोहोचू शकतील इतर भागातील दळवळण होऊ शकतील शोधावा होऊ शकतील अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आजपर्यंत हो एमबीबीएस हो एक डॉक्टर आहे अध्यक्ष महोदय आमची अवस्था ऐकून घ्या अध्यक्ष महोदय आज एमबीबीएस चंदगड एक डॉक्टर आहे अध्यक्ष महोदय आणि सीमा भाग असल्या कारणाने हमेशा आहे तर आपल्याला विनंती आहे आज आमच्या आदरणीय अजित पवार साहेब आहेत आदरणीय आमचे आदर मुश्रीफ साहेब आहेत त्यांना सर्व चंदगड भागातली बऱ्यापैकी माहिती आहे आणि मी त्यांच्यासमोर मानतोय अध्यक्ष महोदय दोन शब्द मला बोलू मामाय बोलायची एक संधी द्या अध्यक्ष महोदय माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड तालुक्यातील गाव हे कोलीगाव कर्ण सीमेलगत आहेत या गावातून चंदगड तालुक्यांतर साठ किलोमीटर आहे ह्या गावाला जोडणारा रस्ता सत्तर वर्षापासून प्रबलित हा झालेला नाही आहे अशा अवस्थेत रुग्णाला वेळेवर उपचारासाठी दाखल करता येत नाही ही गंभीर बाब आहे हा रस्ता होणं आवश्यक आहे आणि या गावाचा संपर्क पावसामध्ये बिलकुल होत नाही आणि नागरिकांचे जिवंत उदाहरण देतो की अशा अवस्थेमध्ये नागरिक मरत आहेत आपण याची गांभीर्याने घ्या सत्तर म्हणजे साठ किलोमीटर चंद आणि कोलिक आहे आणि तिथं अजून रस्ते नाही आहेत आणि खूप गंभीर बाबी सर अजून खूप मांडायचं होतं ग्रामाला देत आहे तसंच तोडसाम सर एक अध्यक्ष महोदय